नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. आणि आजचा ब्लॉग आधीच सांगतो की उशिरा येऊ शकतो चॅनलवरती, कारण गडबड आहे. आधीचे सुद्धा ब्लॉग आहेत. गणपती गणेशोत्सव चालू आहे आणि पाच दिवसाचे गणपती विसर्जन झालेले आहेत. आणि मी आत्ता आलो आहे आपल्या माऊली प्रासादिक भजन मंडळ या भजन मंडळामध्ये. आणि गेल्या आपल्या गणपतीमध्ये पाच दिवसाच्या गणपतीमध्ये मी वाडीतच भजनं, म्हणजे आमची वाडीचं जे मंडळ आहे आमचं, त्या मंडळामध्ये मी भजनं करत होतो. आणि आत्ता खूप दिवसांनी इथे आलो, खूप दिवस बोलत होते आणि आज वेळ मिळाला, आत्ता आलो. परत संध्याकाळी सुद्धा आमच्या मंडळाचं वाडीतलं भजन आहेच. तर आत्ता आलो इथे जाकादेवीमध्ये आणि आम्ही आता जाणार आहोत नेवऱ्यामध्ये, काहीतरी एक दोन बाऱ्या आहेत. तिथून मग रत्नागिरी राजाजवळ आहे आपली भजन सेवा, तर तिथे आपल्याला जायचं आहे. तर आता जाकादेवीमध्ये आपण जाऊया. I T I return कुठं?
कुठे तू रत्नागिरी आयटीआयला आयटीआयला
हा अरे भजन आहे आज. हा भजनाला चल येणार का?
अरे नाही,
I T I का कोण कोण रोज जातो आपण
रोज नाही बुवा, आता दुसरा दिवस आहे.
दोघा?
मग एवढ्या उशिरा असं आहे, कसं आहे.
पण तुला वाटलं पाहिजे अरे भजन येड्या एवढं तू सोडून इम्पॉर्टंट. आम्ही वाडी घरातून इकडे आलेलं एवढं. तर जाकादीत आलेलं आहे, कॅमेऱ्यावरती धूळ बसते. जगदीश माऊली चालले I T I. अरे भावा कसा आहे? रत्नागिरी अच्छा आहे रे. आता पहिल्याच घरात नेवऱ्यामध्ये आमचं भजन चालू झालेलं आहे. नेवरे बाजारपेठमध्ये आमचे मेन बुवा बसलेले आहेत. किती दिवसांनी भजनात आलेलं आहे आम्ही. सुट्टी आमची संपलेली नाही आहे. प्रणव भाऊ कमबॅक. या ठिकाणी आता भजन झालेलं आहे आमचं आणि दुसऱ्या ठिकाणी निघणार आहोत आम्ही थोड्याच वेळात लगेचच. गरम होतंय आणि काय घालताय? हे माझं आहे, हे माझं आहे. दुसऱ्या ठिकाणी आम्ही आलेलो आता भजनाला आणि अर्ध सगळं साहित्य वगैरे घेऊन गेलेत, अर्ध हे दोन आहेत म्हणून मी त्या गाडीजवळ थांबलोय. तिकडून येतील आता कोणतरी एक जण येईल, आम्ही हे दोघं जण घेऊन जाणार. तर गाडीजवळ थांबलोय मी. टेम्पोतून आलेला मस्त आहे की टेम्पो असलाही कसं सा साहित्य वगैरे व्यवस्थित घेता येतं, सगळं सामान व्यवस्थित राहतं आतमध्ये सुद्धा. कोण येतंय न्यायला बघूया. अरे गेले कुठे हे? लांब आहे वाटतं. ते भजन झालेलं आहे आमचं या ठिकाणी आणि आता निघणार आहोत आम्ही रत्नागिरी राजाच्या इथे. ganpati bappa मोरया. उचलायचं सगळं आता. टाळाची पिशवी घेतो मी. टाळाची पिशवी
असं कुठेतरी पहिले जाऊन आधी गाडीचा पडदा
चाललेलं आहे आता रत्नागिरी राजाजवळ. हे असे बुवांना आम्हाला पेट्या बिट्या घ्यायला लागतात. तुम्हाला वाटत असेल भजना करता, अशी पेटी बिटी सगळ्या घ्यायला लागते. मला तर इथे इथच्या रस्त्यावर जायचं कुठं नाही माहिती आहे. आलोय पुढं. आरे वारेतून जातोय, कसा समुद्र किनारा दिसतोय बघा खाली, जबरदस्त. मन उधान वाऱ्याचे गोज पावसाचे, कडक मध्ये कसा तुफान सुटलाय वाऱ्याने, अरे गोरा गोरा. भारी वाटतोय व्ह्यू समोरचा आहे बघा. बोट बघा असते ते बघा. फिरायला खूप जण आले तिकडे. आबा पोलीसची गाडी गेली. इथे भजन झालेलं आहे आमचं. आता इथून आम्ही रत्नागिरी राजाजवळ निघणार आहोत. आताच आटपलेलं आहे भजन सगळं, लगेच निघायचं आहे आम्हाला. आलेलं आहे रत्नागिरी राजाच्या इथे. तर आता भजन करायचं आहे आपल्याला या ठिकाणी. तर चला हे सावकाश काढ रे. रत्नागिरीचा राजा.
सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी.
पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, पाहता लोचनी सुख झाले हो साजनी.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा,
तर आता आम्ही दर्शनासाठी चाललोय बाप्पाच्या. भजन झालंय तर व्ही I P entry इकडून. ratnagiricha raja, Shri Swami Samarth, ganpati bappa Morya. दादा पकड घे, प्रसाद घे. दर्शनाला रांग बघा किती आहे. अरे चप्पल कुठं आहेत? चप्पल. चला आता आम्ही निघालेलो आहे. तर आम्हाला घरी पण आमचा भजन आहे आणि त्या निमित्तानं जायचं आहे. हे जात आहेत भजनाला, मिऱ्यावरती जात आहेत आणि आम्ही घरी चाललो आता दोघे जण, आदेश आणि मी. हो हे पकडा मानधन. होय होय, फुल घेऊ काय? बॅगच घे आपली, बॅग घे.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे घरी
बाकीचे गेले भजनाला.
आणि आता आम्ही चाललो आहोत घरी.
नाही रे, गण की गण.
तुला माहिती बोल आता.
संध्याकाळी निघालेला आहे घरी. सगळीकडे भजन हँडल घालायला लागतात, हँडल तिकडं तिकडं वाडीत बाहेर सगळीकडं. आवाज पण जरा चेंज झालाय.
पाऊस पण येतो आहे.
पाऊस जोरदार येणार आहे. पावसाची कोण बाबा कोण आहेत आमच्याकडे, पण घालायला कंटाळा आलाय.
रेनकोट आमच्याकडे आहेत पण घालायला कंटाळा आला आहे. पाऊस जोरदार येतोय.
अशा पद्धतीने रत्नागिरीच्या राजाच्या इथे भजन संपन्न झालेलं आहे. आणि आज आमच्या घरी प पूजासुद्धा होती काकाकडे आणि येता नाही आला, कारण आधी जी पूजा होती त्याला मी होतो आणि काल जी पूजा झाली म्हणजे काल ब्लॉग झाला आणि आज संपवतोय हा आजचा व्हिडिओ, आज संपवतोय कालचा व्हिडिओ. तर काल पूजेला मला घरी हजर राहता नाही आलं, तर भजन महिनाभर आधी ठरलेलं होतं आणि पूजेची तारीख नंतर मिळाली, त्यामुळे तर तिकडे भजन ठरलेलं. आता पत्रिकेमध्ये त्या बॅनरवरती नाव आलेलं, त्यामुळे काय करणार, भजनाला तर जावं लागतंच असो. तर खूप मजा मस्ती धमाल केलेली भजनाच्या माध्यमातून. संध्याकाळीसुद्धा वाडीमध्ये येऊन आमच्या सगळीकडे इकडे भजनं केलेली. गणपतीमध्ये हा भजनाचा माहोल जल्लोष हा वेगळाच असतो आणि भारी मजा हा गणेशोत्सव आनंदात आणि सुखसमाधानाचा सगळ्यांचा गेलाच असेल आणि यापुढचा सुद्धा जाईलच. तर ब्लॉग चॅनलवरती उशिरा येईल, थोडा समजून घ्या, कारण भरपूर व्हिडिओ आहेत आणि एडिट होईल तेव्हा जाईल. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.